एखादा टॉपर म्हणतो पेपर सोडवा म्हणून TEST SERIES लावली, बाकीचे लोक TEST SERIES सोडवत आहेत म्हणून आपण TEST SERIES सोडवतोय. आपला स्कोर कधी कधी चांगला येतो किंवा आपल्याला ज्या गोष्टींसाठी TEST SERIES लावायची त्याची आपल्याला आवश्यकता नाही तरी आपण TEST SERIES लावतो. काही काही जण फक्त अभ्यास करत बसतात, TEST SERIES लावत नाहीत. टेस्ट सिरीजच्या बाबतीमध्ये नेमकं काय केलं पाहिजे, किती टेस्ट सोडवलं पाहिजे, TEST SERIES कशा सोडवलं पाहिजे, या सगळ्या अनुषंगानं विचार करण्यासाठी, याची चर्चा करण्यासाठी स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC Exam Mantraच्या प्लॅटफॉर्मवर. बघा, TEST SERIES आपण जेव्हा लावतो किंवा TEST SERIES लावणं त्याच्या पाठीमागे एक आपला पर्पज असला पाहिजे किंवा प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागे आपल्याला आपला हेतू स्पष्ट असला पाहिजे. बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये हेतू स्पष्ट नसतो, काहीतरी एक जस्ट रूढी परंपरा म्हणून गोष्ट चालली आहे आणि तीच कंटिन्यू त्या ठिकाणी चालू असते. मला वाटतं TEST SERIES सोडवत असताना का सोडवायची, कशी सोडवायची, त्याचा बेस्ट यूज कसा करून घ्यायचा या अनुषंगानं चर्चा होणं फार गरजेचं आहे. मार्केटमध्ये मी पण म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, आपली आखाडा TEST SERIES सुरू होते ती लावा, प्रत्येक जण म्हणणार लावा, का लावायची, कशासाठी लावायची, किती सोडवायच्या, कशा सोडवायच्या, त्याचा फायदा कसा करून घ्यायचा याविषयी कोणीही बोलणार नाही, कारण ते पैसे मिळत नाही. तर ते काम करण्यासाठी मी आज तुमच्यासोबत जोडलेला आहे. तुम्ही बघत आहात M P S C exam Mantra with doctor Ajit Digambar Kakade. चला तर आपण बघूया टेस्ट सिरीजचा मेन पर्पज जो आहे तो काय आहे किंवा TEST SERIES कशासाठी केली पाहिजे. तर त्याच्या बाबतीमध्ये विचार करत असताना सगळ्यात पहिली टेस्ट की प्रत्येक जण विचारतो की किती टेस्ट पेपर सोडवावे, किती पेपर सोडवावे. कोणी म्हणेल दहा सोडवावे, पंधरा सोडवावे, पण हे फार वेग गोष्टी वाटतात. किती पेपर सोडवावे प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअली काय म्हणतात त्याला ठरलेलं पाहिजे. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल दिली, Sudhakar Lendve sir rank four दोन हजार एकवीस राज्यसेवा, तर त्यांनी एकच टेस्ट सोडलेली होती मार्केटमधली त्यावेळेची राज्यसेवा मुख्यची, त्यानंतर त्यांनी आयुष्यात काही टेस्ट सोडवलं नाही. फॉर एक्झाम्पल माझं, मी MPSC खरं तेवढं सिरियसली कधी केलं नाही, पण मला आठवतच नाही मी कधी MPSC च्या आयुष्यात एखादी टेस्ट सोडवली आहे किंवा काय. इव्हन बरेचसे लोक जे माझे आज ओळखीचे आहेत किंवा पोस्ट होल्डर आहेत, बरेच लोक प्रिलिमच्या बाबतीमध्ये टेस्ट सोडत नव्हते. त्याचं कारण काय होतं माहिती आहे का, त्यांच्या ज्या बेसिक गोष्टींसाठी TEST SERIES सोडवतो त्या गोष्टी पक्क्या झालेल्या होत्या. किंवा आता फॉर एक्झाम्पल मी जरी पेपर द्यायला बसलो ना तर सिली मिस्टेक्स ज्याला आपण म्हणतो तशा काही होत नाहीत किंवा सगळ्या गोष्टी डोक्यामध्ये पक्के झाल्या आहेत, मग त्या केसमध्ये गरज नसते. पण जर तुम्ही नवीन आहात, तुम्ही पहिल्यांदाच ऑब्जेक्टिव्हच्या परीक्षेची तयारी करताय, ग्रॅज्युएशनमध्ये तुम्हाला ऑब्जेक्टिव्हचे क्वेश्चन्स नव्हते, तुम्हाला त्याची सवय नाहीये, तर तुम्हाला टेस्ट सोडवणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, अजून टेस्टचं जे महत्व आहे, टेस्टच्या महत्वाबद्दल पण बोलूया. इम्पॉर्टन्स ऑफ टेस्ट, इम्पॉर्टन्स काय आहे त्याच्याविषयी आपण नंतर बोलूयात. आधी किती सोडवायात, मला असं वाटतं प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं ठरवावं, प्रत्येकाने वैयक्तिक लेवलला ठरवावं.
त्याचं कारण सांगू का तुम्हाला की तुम्हाला किती सोडवणं गरजेचं हे तुमच्यापेक्षा जास्त चांगलं कोणी समजू शकत नाही. म्हणजे तुमच्या त्या वारंवार जर चुका होत आहेत तर तुम्हाला अजून सोडवण्याची गरज आहे. पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, त्यातले एक ॲव्हरेज असं आहे की नवीन विद्यार्थ्यांनी ऍटलिस्ट तीन चार दिवसामध्ये एक टेस्ट सोडवली पाहिजे. टेस्ट सोडवल्यानं काय फायदा होतो त्याच्यामध्ये डिस्कस करताना तुम्हाला कळेल की ते किती सोडवलं. बघा, टेस्टचा फायदा सगळ्यात महत्वाचा किंवा टेस्टचं इम्पॉर्टन्स जर काय आहे तर ते की तुम्हाला ट्रॅक किंवा check your progress, track track किंवा check your progress, check your preparation me rather म्हणेल की तुमची तयारी कशी झाली आहे, कशी होते, काय होते, हे चेक करण्यासाठी तुम्हाला टेस्टचा बेस्ट वापर करता येतो. किंवा माझा पॉलिटीचा खरंच अभ्यास झालाय का, किंवा माझ्या हिस्ट्रीमध्ये समाज सुधारक आहेत ते चांगले झाले आहेत का, किंवा ब्राह्मणेतर चळवळीमध्ये माझे प्रश्न बरोबर येत आहेत का, कोणते वृत्तपत्र आहेत, कुठले ऑर्गनायझेशन आहेत ते माझे आता मला जमतायत का, किंवा मी खरंच एखाद्या क्लास नोट्सवर डिपेंड राहिलं पाहिजे का गाठाळ सरांचा Maharashtra चा आधुनिक Maharashtra चा इतिहास बघितलंच पाहिजे किंवा ते वाचलं पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला टेस्टमधून मिळतात की टेस्ट सोडवल्यानंतर तुम्हाला एक कळतं. म्हणजे थोडक्यात काय असतं ते की एखाद्याला त्याचा किती पाण्यात उभा आहे ते बघायचं असेल तर तुम्हाला टेस्ट सोडवणं गरजेचं. हा झाला एक पर्याय की तुम्हाला त्याचा तुमचा ट्रॅक करता येईल किंवा हे करता येईल. दुसरं मला असं वाटतं फाइंड आउट मिस्टेक्स, तुमच्या चुका तुम्हाला कळतात. मग याच्यामध्ये तुमच्या सिली मिस्टेक्स आल्या किंवा अभ्यासातील चुका पण आल्या. फाइंड आउट मिस्टेक्स, काय चुकतंय, कुठे चुकतंय बाबा, मग हे पण आपल्याला त्या टेस्ट मधून कळतं. त्यातल्यात आपण थोडंसं म्हणजे अनालिसिस जेव्हा करतो ना तर तेव्हा आपल्याला ते लक्षात येईलच की कशा पद्धतीने ते केलं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे. तरी मला असं वाटतं की चुका शोधण्यासाठी पण एक आपल्याला चांगला महत्वाचा होऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या फ्युचर बद्दल किंवा पुढच्या येणाऱ्या एक्झाम बद्दल थोडंसं एक सायकोलॉजिकल प्रिपरेशन किंवा त्याला आपण अँटिसिपेशन म्हणूया ते करता येऊ शकतं. अँटिसिपेशन ऑफ फायनल एक्झाम याच्यासाठी पण आपल्याला त्याचा वापर करता येऊ शकतो. अजून कशासाठी करता येऊ शकतो तर it is again nothing but a simulation of final exam. म्हणजे तुम्हाला एक सिम्युलेशन ऑफ फायनल एक्झाम की फायनल एक्झाम कशी असते, काय असते, त्याच्यात नेमकं काय करावं लागतं, काय नाही, हे सगळं. त्यातलं पर्टिक्युलरली नवीन विद्यार्थ्यांना ज्यांनी आतापर्यंत आयोगाची एक पण टेस्ट किंवा एखादा पेपर परीक्षा दिलेली नाहीये त्यांना नेमकं परीक्षेमध्ये काय होतं, परीक्षेमध्ये काय करावं लागतं, तिथे बसल्यावर काय विचार येतात, काय आठवतं, काय आठवत नाही, या सगळ्या अनुषंगानं तुम्हाला एक काय म्हणतात त्याला फीडबॅक हा टेस्टच्या बाबतीमध्ये मिळू शकत असतो. त्यामुळे एक सिम्युलेशन किंवा जे प्रात्यक्षिक ज्याला आपण मराठीमध्ये म्हणूया प्रात्यक्षिक.
मला परीक्षेचे प्रात्यक्षिक, री दुसरं परीक्षेचे, बरोबर आहे का, परीक्षेचे प्रात्यक्षिक तुम्हाला बघायला मिळतं त्या ठिकाणी. अजून काय होऊ शकतं तर फीडबॅक ऑन your preparation. सगळ्यात महत्वाचं की तुम्हाला तुमच्या तयारीवर एक फीडबॅक मिळतो. फीडबॅक मिळतो म्हणजे काय, टिक मार्क होतात, काही बॉक्सेस टिक होतात की मेमरी टिक, ओके, कन्फ्युजन कमी झालंय, ओके. माझं मराठीमध्ये समजा फॉर एक्झाम्पल ग्रुप सी मुख्यची तयारी करताय, मराठीमध्ये वाक्प्रचार, म्हणी, शब्द, ओके, टिक माझं बरोबर आहे, त्यातलं संधी टिक, ओके, प्रयोग ओके. मग तुम्हाला त्या लेवलला तुमची तयारी कमी जास्त प्रमाणामध्ये एखाद्या विषयाला, टॉपिकला कमी जास्त वेळ देणे हे सगळं ठरवता येतं. या अनुषंगाने आपल्याला टेस्टचं महत्व त्या ठिकाणी बघता येऊ शकतं. आता how to use taste, टेस्टचा वापर कसा करायचा, मला असं वाटतं त्यासाठी आपण how to use how to use test series, how to make best use of it. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिली जी स्टेप आहे, फर्स्ट स्टेप, मला असं वाटतं की काय करा की पहिली स्ट्रॅटेजी ठरवा बिफोर पेपर, बिफोर टेस्ट, की आपल्याला याच्यामध्ये काय करायचं नेमकं, काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे आपली, किंवा आपल्याला याच्यामध्ये नेमकं काय करायचं. मग स्ट्रॅटेजीमध्ये तुम्हाला येऊ शकतं की topics oblique subject. Topic oblique subject म्हणजे काय, म्हणजे मी पॉलिटी आहे तर पॉलिटीमध्ये मला ह्या पेपरला टेस्ट करायचं की माझं आर्टिकल्स, कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट्स किती पक्क्या झालेल्या आहेत, किंवा ह्या पेपरमध्ये मला बघायचं जो फंडामेंटल राईटचा पार्ट आहे किंवा डीपीएसपीचा पार्ट आहे किंवा पार्लमेंट हा टॉपिक आहे तो माझा किती चांगला झालेला आहे, किंवा पॉलिटीमध्ये मला अजून हे बघायचं माझे खटले जे असतात, केशवानंद भारती केस आहे किंवा गोलकनाथ केस आहे किंवा अजून बाकीचे जे काही खटले आहेत आयोगाचे, जे सुप्रीम कोर्टचे केसेस वगैरे आहेत त्या माझ्या किती पक्क्या झाल्या आहेत, किंवा याच्यामध्ये मला हे चेक करायचंय कॉन्स्टिट्यूशनला कोणी काय म्हणलेलं आहे, आयव्हर जेनिंग काय म्हटलेलं आहे, ग्रॅनविल ऑस्टिन काय म्हणतो, प्रिअम्बलला सोल अँड सोल कोण म्हटलेलं आहे, कन्सायन्स कोणी म्हटलेलं आहे, हे मला चेक करायचंय. ते ठरवा की topic wise, subject wise. Subject particularly जेव्हा याची टेस्ट असते, ग्रुप सी मुख्यची टेस्ट आहे, तर आपल्याला बघायचं याच्यामध्ये मला बघायचं माझं सायन्सचं प्रिपरेशन किती झालेलं आहे, मला आरटीएस आणि आरटीआयचं प्रिपरेशन किती झालं ते बघायचंय, मला इंग्लिश ग्रामरमध्ये होमोफोन्सची तयारी कशी झाली आहे ते मला बघायचंय. असेच पर्टिक्युलरली जेव्हा आपण Combine म्हणजे संयुक्तचा विचार करतो, संयुक्त पेपरबद्दल जेव्हा बोलतो आपण, त्यातल्या संयुक्त मुख्यबद्दल, आणि त्याच्यामध्ये जेव्हा आपण व्याकरण या विषयाबद्दल बोलतो तेव्हा सगळ्यात महत्वाचा पॅसेज जो आहे तो मला या पेपरमध्ये सुरुवातीला घ्यायचा, मध्ये घ्यायचा की शेवटी घ्यायचा, हे मी आधी ठरवणार आहे. टेस्टच्या आधी माझ्या डोक्यामध्ये पक्क आहे की मला ह्या टेस्टमधून माझं काय शिकायचं. अशा पद्धतीने आपण एक स्ट्रॅटेजी ठरवली पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसरा एक विषय जो असतो की एक्सपेरिमेंट. शेवटी ही मॉक टेस्ट आहे बघा, एक्सपेरिमेंट your self. मग एक्सपेरिमेंट मध्ये काय येऊ शकतं साधारण की unknown question, areas, sequence. Sequence का सोडवायचा? मला गणित आधी घ्यायचं, गणित मध्ये घ्यायचं, जीएस घ्यायचं, राज्यसेवेच्या बाबतीमध्ये करंट अफेअर्स आधी घ्यायचं, पॉलिटी आधी घ्यायचं, हिस्ट्री आधी घ्यायचं, जिओग्राफी घ्यायचं. त्याच्यानंतर दुसरं जे मी म्हटलं की एरियाज, कुठले एरियाज मला जास्त फोकस करायचे, कुठल्यामध्ये नाही करायचं. अननोन क्वेश्चन हे सगळ्यात महत्वाचं आहे. मग इथे सर खूप ठोकताळे ठोकताळे करतात, तर ह्या पेपरमध्ये मी ठोकताळे वापरून बघतो किंवा मी Right Logical Approach जो आहे तो वापरून बघतो. माझे किती प्रश्न बरोबर येतात, किती चुकतात, म्हणजे मला फायनल पेपरमध्ये डिसाईड करताना, डिसिजन घेताना कळेल की अरे अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये आपल्याला जास्त ठोकताळे जमत नाहीत किंवा अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये ठोकताळ्यांनी खूप चांगले मार्क पडतात किंवा अशा अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये राईट लॉजिकल अप्रोचनं आपल्याला उत्तरापर्यंत जाता येतं. या अनुषंगाने आपल्याला अशा बऱ्याचशा गोष्टी टेस्टच्या आधी करता येतील. मग ऍक्च्युली टेस्ट झाल्यानंतर सगळी गोष्ट चालू होते किंवा टेस्ट झाल्यानंतर बऱ्यापैकी गोष्टी आपल्याला कळायला लागतात. मग त्याच्यानंतर काय करायचं? पोस्ट टेस्ट. टेस्ट झाल्यानंतर काय करायचं? पोस्ट टेस्ट काय करायचं? सगळ्यात पहिली गोष्ट सगळ्यात इमिडिएटली एक केली पाहिजे, लगेचच लगेचच काय केलं पाहिजे तर सगळ्यात महत्वाची गोष्ट ही बघा, पेपर झाल्या झाल्या बाकीच्या सगळ्या टाइमपासवाल्यांना, MPSC हॉबीवाल्यांना जाऊ द्या, तो पेपरमध्ये बसा आणि शांततेने डोळे बंद करून एक दोन मिनिटं तीन मिनिटं विचार करा की ह्या पेपरमध्ये मला काय जाणवलं, ह्या पेपरमध्ये मला काय वाटलं, मला असं वाटलं मला कुठेतरी रिव्हिजन कमी पडते, की आपल्याला काय वाटलं, आपल्याला काय वाटलं, ही सगळ्यात महत्वाची महत्वाचा फीडबॅक असतो. तो क्वेश्चन पेपरच्या पाठीमागे लिहून काढा, तो लिहून काढा. क्वेश्चन पेपर झाला, पेपरच्या पाठीमागे बसून लिहून काढा, एक दोन तीन चार पाच, मी ओव्हर थिंकिंग केलं का, माझं कन्फ्युजन झालं का, सोप्या गोष्टी आठवल्या नाही आठवल्या, मी प्रश्न वाचण्यात चूक केली, मी ऑप्शन वाचण्यात चूक केली, किंवा मी शेवटच्या मोमेंटला काही उत्तर बदलले त्याच्यामुळे माझं नुकसान झालं. ह्या सगळ्या अनुषंगाने ह्या गोष्टी नोट करणं, नोट नोटिंग किंवा त्याला आपण नोट डाऊन म्हणतो, ते करणं फार गरजेचं आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. सगळ्यात लगेचच इमिडिएटली आपल्याला ते करायचंय. दुसरी गोष्ट आपल्याला काय करायची, आपलं चेक your progress.
चेक your preparation, थोडक्यात मी म्हणेल check your preparation. Preparation check करत असताना आपला काय कमी पडतंय, म्हणजे आपण अभ्यास कमी पडतोय का, अभ्यास कमी पडतोय का, म्हणजे मी कुठे कमी पडतोय. दुसरी अजून आपल्याला गोष्ट काय होते की याच्यात ह्या ब्रॉड आहे खूप टर्म, की अभ्यास कमी पडतोय का म्हणजे काय होतंय नेमकं ते आपल्याला कळेल. अजून दुसरी महत्वाची गोष्ट अनालिसिस. अनालिसिस कशाचं, तर बाबा माझे कुठल्या प्रकारचे प्रश्न चुकतायत, कुठल्या प्रकारचे बरोबर येतात. फॅक्च्युअल प्रश्न, फॅक्च्युअल क्वेश्चनच्या बाबतीमध्ये काय बरोबर येत आहेत नाहीत, फॅक्ट आठवता येत नाहीत. कन्सेप्च्युअल क्वेश्चनच्या बाबतीमध्ये काय ते बरोबर येत आहेत का, अप्लिकेशन बेस्ड क्वेश्चनच्या बाबतीमध्ये काय ते माझ्या बरोबर येत आहेत का. त्याच्यानंतर आपण एक गोष्ट अजून बघू शकतो की अननोन क्वेश्चनच्या बाबतीमध्ये काय, अननोन क्वेश्चनच्या बाबतीमध्ये एखादा तुम्हाला टॉपिक माहितच नाही आणि त्याच्यावरचा प्रश्न तुम्हाला जमत नाही, येत नाही, त्याचं टेन्शन घेण्याची गरजच नाही. प्रत्येक पेपरमध्ये असे काही प्रश्न असतातच की ज्याला आपल्याला काहीही कळत नाही. करंट अफेअर्समध्ये असतील, एखाद दुसरा कुठेतरी हिस्ट्रीमध्ये असेल, मुद्दामून कुठल्या तरी एकदम कानाकोपऱ्यातल्या पुस्तकातून उचललेला प्रश्न असेल, अशा प्रश्नांच्या बाबतीमध्ये टेन्शन घ्यायचं नसतं, हे तरी आपल्याला नेमकं कळलं पाहिजे. अशा अनुषंगाने आपण त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपले ज्या काही मिस्टेक झाल्यात त्या मिस्टेक्स कशा प्रकारच्या आहेत, मिस्टेक्स ज्या आहेत त्याच्यावर आपण केलं पाहिजे. म्हणजे एखादा प्रश्न चुकतोय ओव्हर थिंकिंगमुळे चुकतोय का, एखादा लॅक ऑफ नॉलेजमुळे चुकतोय का. आपण पुढे जाऊया पुढच्या पेजवर. म्हणजे कंटेंट कमी पडतोय का, कंटेंट कमी पडतोय का, दुसरा पॉईंट होता याच्यातला. एक मिनिट, प्रिव्हियस पेजमध्ये त्याला आपण पॉईंट देऊया ए. ए मध्ये आपण बघितलं की आपण ओव्हर थिंकिंग केली आहे का, इथं पडतोय कंटेंट कमी पडतोय का, त्याच्यानंतर आपल्या सिली मिस्टेक्स होत आहेत का, म्हणजे ते एन्सर्कलिंग किंवा गोळा करणे, गोल गोल करणे, त्याच्यामध्ये काही चुकतंय का, कधी वाचण्यात सिक्वेन्स चुकतोय का, करेक्ट वर्सेस इनकरेक्टला आपण करेक्ट ऑब्लिक इनकरेक्ट, त्यालाच आपण योग्य अयोग्य त्याला व्यवस्थित वाचतोय का, हे आपण त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. अशा पद्धतीनं बऱ्याचशा ज्या गोष्टी असतात त्या आपण चेक केल्या पाहिजे स्वतःच्या. याच्या पुढे काय, याच्यानंतर what to take, यातलं सोल्युशन किंवा याच्यातून आपल्याला मिळणाऱ्या चांगल्या गोष्टी काय आहेत की पहिली गोष्ट फीडबॅकनुसार बदल करणे.
फीडबॅकनुसार बदल करणे, अभ्यासातला बदल. अभ्यासातला बदल म्हणजे नेमकं काय, की मी एखादी गोष्ट फक्त पाठच करतोय का, जिथं कन्सेप्ट गलती होते का, कन्सेप्च्युअल क्लॅरिटी माझी कमी पडते का, एखाद्या गोष्टीमध्ये कन्फ्युज होतंय का, मग मला तिथं एखादी ट्रिक असेल, एखादं लिंकेज असेल किंवा एखादं न्यूमॅनिक्स असेल ते बनवायची गरज आहे का, किंवा माझ्या अभ्यासाची पद्धत जी आहे, अभ्यासाची जी पद्धत आहे तर ती पद्धत बदलणं गरजेचं आहे का. मी असं होतंय का की हिस्ट्री सारखं सगळं गोष्ट नुसतं वाचूनच काढतोय, सायन्समध्ये काही काही गोष्टी समजून उमजून घेणं गरजेचं आहे, इकॉनॉमीमध्ये काही कन्सेप्ट आहेत त्याचं अप्लिकेशन करणं गरजेचं आहे, तिथे मी फक्त रट्टाच मारतोय का. या अनुषंगानं पण आपण त्या ठिकाणी आपल्या अभ्यासामध्ये वेगवेगळे बदल त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आपल्याला त्याच्यातून काय आहे की कशाच्या बाबतीमध्ये आपण कन्सर्न राहिलं पाहिजे, कशाचा विचार केला पाहिजे आणि कशाचा नाही, कशाचा विचार केला पाहिजे. जसं की माझं म्हणणं आहे की तुम्ही वाचलाय, अभ्यास केलाय तरी प्रश्न चुकतोय, विचार करा. तुम्हाला माहितच नव्हतं तुमचा प्रश्न चुकलाय, डोंट वरी. तुम्ही ओव्हर थिंकिंग करताय या बाबतीमध्ये विचार केला पाहिजे. सिली मिस्टेक होत आहेत या बाबतीमध्ये विचार केला पाहिजे, त्याच्यावर काम केलं पाहिजे. पुढच्या टेस्टमध्ये परत ती मिस्टेक, ती चूक रिपीट होता कामा नये ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला नवीन मिस्टेक करायला your always allowed. म्हणजे प्रत्येक पेपरात दहा करा, पंधरा करा, वीस, पन्नास करा, प्रत्येक टेस्टमध्ये ती टेस्ट रिपीट करू नका, ती मिस्टेक तुम्ही करून करून एक माणूस किती चुका करू शकतो, पाच, दहा, पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे, त्याच्या पुढे चुका होणार नाहीत. एकच एन्श्योर करायचंय, झालेली चूक रिपीट होऊ द्यायची नाही. सचिन तेंडुलकर आठवायचा, जर आपल्याला ऑफसाईडला एक शॉट मारताना अडचण येते, आपण दोन तीन वेळा आउट झालो नॅथन लायनला, सॉरी नॅथन लायनला, ब्रॉड हॉजला, तर त्याच्यानंतर आपण सेंचुरी करेपर्यंत तिथं बॉल मारला नाही. याला म्हणतात पेशन्स, याला म्हणतात स्ट्रॅटेजी, याला म्हणतात प्लॅनिंग, याला म्हणतात फीडबॅक आणि याला म्हणतात काम करणे. अशा पद्धतीनं आपण काम केलं पाहिजे. अशा प्रकारचा माझा प्रश्न चुकतोय ना, मी परत एन्श्योर करेल की हा प्रश्न माझा चुकला नाही पाहिजे. ऍटलिस्ट गणिताचा प्रश्न आहे, मी अटेम्प्टच करणार नाही. कळलं तीन चार मिनिट गेले तर हा प्रश्न चुकतो, त्या प्रश्नाला परत हात लावू नका. कधी कधी प्रत्येक प्रश्न अटेम्प्ट करणं गरजेचं नसतं आणि अटेम्प्ट करण्यापेक्षा न करण्यानं फायदा होणार असतो, हेही आपल्याला त्या ठिकाणी कळलेलं पाहिजे, राईट. त्याच्यानंतर बाकीच्या बाबतीमध्ये मात्र विचार केला पाहिजे की आपण अभ्यास करतोय, कंटेंट भरपूर आहे, तरी आपल्याला मार्क पडत नाहीत, तरी आपल्याला चुकत नाही, कुठे चुकतंय, काही अडचण आली, I am there, always there, me available आहे पुण्यामध्ये आपल्या ऑफलाईन ऑफिसमध्ये. तुमचा पेपर घेऊन या, माझ्याशी चर्चा करा, जेवढं शक्य आहे तेवढं मी पण तुम्हाला मदत करेल. अजून कोणी एक्सपर्ट असतील जे तुम्हाला त्या ठिकाणी मदत करू शकत असतील त्यांचं कन्सल्टेशन घ्या. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची जी अजिबात करायची नाहीये, जे डोंट मध्ये don't don't मध्ये एकच म्हणेल, don't worry about numbers, त्याला आपण मार्क्स म्हणतो. Don't worry about mark, what worry about improvement. What to do? Worry about improvement per test. Improvement per test. प्रत्येक टेस्ट नंतर काही इम्प्रुव्हमेंट मला बघायला मिळाले का? काय असतं कधी कधी, आता आपण पहिला जो आखाडा TEST SERIES मध्ये पॉलिटीचा पेपर काढला, थोडासा डिफिकल्ट लेवलला पेपर आहे, कदाचित तुम्हाला असं वाटेल की हा पेपर खूप अवघड होता, मार्क कमी आले, डिमोटिवेट डिमोरलाइज होण्याची गरज नाही. आता ह्या पेपरमध्ये माझा जो परफॉर्मन्स आहे याच्यापेक्षा चांगला परफॉर्मन्स पुढच्या पेपरमध्ये असला पाहिजे. चांगला परफॉर्मन्स म्हणजे चांगले मार्क नेहमी नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. एखाद्या टेस्टमध्ये जर टोटल स्कोरच दोनशे होत असेल तर एकशे ऐंशी पण त्या टेस्टमध्ये चांगला स्कोअर असतो. एखादा बॅटिंग पिच असेल तर सहाशे, तिथं रन बी कमी पडतात, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यानुसार ठरवा, विनाकारण पॅनिक होऊ नका, विनाकारण कंपॅरिझन करत बसू नका. पहिल्या टेस्टला एवढे पडले, दुसऱ्याला याच्या क्लासला ह्या क्लासच्या टेस्टला तेवढे पडले, दुसऱ्या क्लासच्या तेवढे पडले. प्रत्येकाचा टेस्ट काढण्याचा आपला, आपण सायंटिफिकली थीम बेस का ठेवली, आपण प्रत्येक टेस्टमध्ये काहीतरी टेस्ट करतोय. टेस्ट झाल्यानंतर सोल्युशन मध्ये मी सांगेल या पेपरमध्ये आपण नेमकं काय टेस्ट केलं, राईट. त्यामुळे याच्या बाबतीमध्ये विचार करू नका. इतर कुठल्याही बाबतीमध्ये काही अडचण असेल तर आता आपण पुण्यामध्ये आलोय, ऑफलाईन मोडमध्ये आलोय, याचा अर्थ असा नाही की ऑनलाईन बंद झालंय. आपलं फ्री मेंटरिंग इव्हिनिंगला जे असतं ते चालूच असणार आहे. तो नंबर आपला चॅनलवर कमेंट बॉक्समध्ये सगळीकडे असणार आहे. मला वाटतं जास्तीत जास्त टेस्ट सोडवा, टेस्ट सोडवल्यानं तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. त्यातलं पर्टिक्युलरली जे Upsc कडून MPSC कडे वळत आहेत त्यांना एकच पर्याय आहे की PYQ जास्तीत जास्त सोडवणे, मार्केटमधल्या टेस्ट सोडवणे, या MPSC च्या पॅटर्नला, MPSC च्या प्रश्नांना, MPSC मध्ये सेट केल्या जाणाऱ्या पर्यायांना स्वतःला अडॅप्ट करा, तो अप्रोच डेव्हलप करा आणि प्रिलिम्स क्लिअर करा. प्रिलिम्स क्लिअर झाली की mains will be a cake walk for you, right? So thank you and all the very best.